नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण की तुम्हाला जो येणाऱ्या काळामध्ये या योजनेचा हप्ता मिळणार आहे त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जाहीर केली आहे आणि त्याची माहिती तुम्हाला असणे ही अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ विना स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, देशामधील जवळपास तेरा कोटी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहार दौऱ्यावर असताना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करणार आहेत. तसेच हा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचा संदेश हा शेतकऱ्यांना येणार आहे. मात्र हा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणे देखील आता गरजेचे असणार आहे. जर तुम्ही हे कामे केली नाहीत तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही आणि याचा पश्चाताप तुम्हाला करावा लागू शकतो. तर मग पी एम किसान योजना शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची एक अत्यंत महत्त्वाची आर्थिक मदत करणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपयांचे वितरण हे करण्यामध्ये येते, जे दर चार महिन्यांनी दोन दोन हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यामध्ये येत असतात. आतापर्यंत या योजनेचे एकूण अठरा हप्ते हे वितरित करण्यामध्ये आले असून आता शेतकरी एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. तसेच योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेणे आता अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. जर ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये एकोणीसवा हप्ता जमा करण्यामध्ये येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी P M Kisan dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन लवकरात लवकर आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. तर मग सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी मिळणार आहे पी एम किसान योजनेचा येणारा एकोणीसवा हप्ता? तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावर असताना हा हप्ता जाहीर करणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची अद्याप देखील ई के वाय सी झाली नाही त्यांनी ती त्वरित पूर्ण करून घ्यावी, अन्यथा त्यांना या योजनेच्या आर्थिक मदतीपासून वंचित राहावे लागेल. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.